जेव्हा एखादी स्त्री नवऱ्याला सोडून राहते तेव्हा तिच्या खांद्यावर दोन घराची जबाबदारी असते, माहेर आणि सासरे. मग ती सासरी असो की माहेरी असो. आणि प्रत्येक स्त्रीने स्वतःला एक लक्ष्मण रेखा आखून घेतली पाहिजे. तर मी आज तुम्हाला सांगणार आहे मी माझ्या नवऱ्याला डायव्हर्स देणार आहे की नाही आणि माझ्या सासू सासऱ्यांचं काय मत आहे. तर आज माझं फोटोशूट होता, म्हणजे साडीचा प्रमोशन व्हिडिओ होता, एक इलेक्शन व्हिडिओ पण होता.
Three start.
मुलींना शिक्षण घेण्यासाठी जिल्ह्यात जावं लागते, मग त्याच्यात
तर त्याच्यामुळे मी जेव्हा माझे प्रमोशन व्हिडिओ करायला जाते तर मी घरातलं जेवढं आवरायचं आहे तेवढं आवरून घेते आणि बाकीची कामं माझी आई आवरत असते. आणि माझे सासरकडचे शंभर टक्के माझ्याकडून आहे. आणि जेव्हा एखादी सून व्यवस्थित असते ना तेव्हा सासू सासरे सा सुनेकडून बोलत असतात.
नवऱ्याला नाही आवडत ते सोडू दे, हे सोडू दे, परंतु नवरा बदलतो काय नाही. आणि मला एक त्याच्यामुळे आम्हाला माहिती आहे की आमची सून किंवा आमची वहिनी चुकीची नाही आहे, त्याच्यामुळं आम्ही तुझ्यासोबत शेवटपर्यंत नातं ठेवणारच आहोत.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री.
हॅलो फ्रेंड, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. तर सर्वांना असं वाटत आहे की मी माझ्या नवऱ्याला डायव्हर्स देणार आहे, तर मला माझ्या नवऱ्याला डायव्हर्स द्यायचा नाही आहे आणि मी देणार पण नाही. तो तिकडे राहणार, मी इकडे राहणार. आणि माझ्या सासू सासऱ्यांचं काय मत आहे.
Hello, good morning. तर <clears throat> मला जायचं आहे वोटिंगच्या कामाला, आज पण शूटला. सकाळ झालेली आहे, मला जायचं आहे नऊला. तर स्वराजचं इथं दूध वगैरे करून ठेवलेलं आहे, टिफिन पण भरून ठेवलेलं आहे. हे बघा त्याचे बास्केट, टिफि टिफिन बास्केट सर्व मस्त भरून ठेवलेलं आहे, दूध पण करून ठेवलेलं आहे. परंतु आता थंडी आहे आणि आज मला स्वेट स्वेटर स्वराजला अर्जंट आणायचं आहे. बिचारा कुडकुडतो. तर बघा आता उठताना किती नाटकं करतो. स्वराज, ए पिलवा, पिल्लू उठ मा, शाळेत जा लागते, उठ बेटा, उठ लवकर.
तर मी माझ्या मुलाला पूर्ण चांगले संस्कार देण्याचा प्रयत्न करत असते. जेव्हा मी रात्री बोलते ना की माझे पाय दुखत आहे, तर बिचाऱ्याच्या हाताने काहीच दाबल्या जात नाही, पण बिचारा माझे पाय दाबतो. कसं आहे, माझ्या आयुष्यात येणारा पुरुष कसा होता ते तर माझ्या हातात नव्हतं, परंतु माझा मुलगा मोठा झाल्यावर एक चांगला पुरुष झाला पाहिजे, त्याला चांगले संस्कार देण्याचा मी पूर्णपणे प्रयत्न करत आहे. मी काही झटणार, मी काही सहन करणार, परंतु माझ्या मुलांना मी चांगलंच संस्कार देण्याचा प्रयत्न करत आहे. तर भरपूर जणांना असं वाटलं होतं की बाबा मी डायव्हर्स घेत आहे, मी हे करत आहे, म्हणून ते माझं नाव त्या करिश्मासोबत जॉईन करत होते. तर मी जॉ डायव्हर्स घेणार नाही आहे.
चल बेटा, बाय बाय कर सर्वांना, मी शाळेत जात आहो, शाळेत जात आहे. बघा एवढ्या थंडीत उठतो आणि तयारी करतो. बघा आज स्वेटर आणते पिल्लू, हा टोपी पण आणते तुला. चल चल, आपल्याला उशीर होणार.
हळूहळू उतर. बास्केट मी घेऊ काय? दे माझ्याकडे. जा उतर. आता स्वराजला सगळ्यात अगोदर शाळेत वगैरे सोडून येते आणि नंतर ब्लॉग आप हा हा मग आजीनं कलर दिला तुळशीला, उद्या तुळशीचं लग्न आहे ना म्हणून. Love you.
आणि विशेष म्हणजे माझ्या सासू सासऱ्यांचं काय मत आहे हे पुढे तुम्हाला दिसणारच आहे. मला त्यांचा कॉल आला होता माझ्या सासू सासऱ्यांचा की बाबा तुम्ही कसे आहे कसे नाही, पैसे आहेत की नाही, याच्यासाठी मी त्यांना कॉल लावला होता. कारण माझ्या सासूला बी पीच्या शुगरच्या म्हणजे ते म्हणतो ना बी पी वगैरेच्या शुगरच्या गोळ्या असतात, तर त्याच्यामुळे मी त्यांना कॉल लावला होता. तर त्यांनी सांगितलं तो घरी येत नाही, तो म्हणजे सक रात्री तीन ते चार दरम्यान घरी येतो आणि सकाळी एक दीड वाजता आंघोळ करून जातो, तो अजिबात घरी येत नाही. जेवढं आई आईचं करायचं आहे तेवढं करतो, नंतर काही पण करत नाही. त्याला गोळ्या आणायला सांगितल्या त्या गोळ्यासुद्धा तो आणत नाही. आणि त्याच्यामुळे कसं की तिथं ते गेल्यानंतर त्यांचं कर्तव्य आहे ना. मग मी म्हटलं बघा बाबा, माझ्याच्यानं जेवढं सुधारण्याचा प्रयत्न झाला तुमच्या मुलाला तेवढा मी केलेला आहे, परंतु आता मी सुद्धा हात टेकलेले आहे. तर अक्षरशः माझे सासरेसुद्धा बोलले की हो खरंच आमच्यामुळे तुझं आयुष्य उद्ध्वस्त झालं. आम्ही जर त्या कारण मी माझा माझा सा म्हणजे जेव्हा आमचं साक्षगंध म्हणजे ठरलं होतं ना लग्न, तेव्हा मी लग्न तोडणार होती, परंतु माझे सासरे म्हणत होते की आमचं नाव खराब होणार, असं होणार. अक्षरशः माझे सासऱ्यांनी माझ्या आईच्या म्हणजे पायाला हात लावला होता की प्लीज तुम्ही असं लग्न तोडू नका, आमचं नाव होणार, आमची बदनामी होणार. आणि म्हणून मग माझी आई म्हणे जाऊ दे, एवढा म्हातारा व्यक्ती आपल्याला माफी मागत आहे, हे करत आहे ते करत आहे, त्याच्यामुळं लग्न करून घे आणि होऊ शकते की लग्न झाल्यानंतर तो व्यक्ती सुधारू शकतो. आणि ह्याच गोष्टी मी माझ्या सासऱ्यांना ज्या दिवशी सांगितलेल्या आहे आणि ह्या कोणत्याच गोष्टी खोटी नाही आहेत, मी त्याची रेकॉर्डिंगसुद्धा तुम्हाला ऐकवणार आहे, ठीक आहे ना. तर त्याच्यामुळं त्यांनासुद्धा ते सुद्धा म्हणत आहे की आमचा मुलगाच आमचाच सिक्का खोटा आहे, त्याच्यामुळे तुला बोलून काही फायदा नाही, तू जे वागते बोलते ते तुझ्या व्हिडिओमधून दिसते की तू कधीच एकटी फिरत नाही, जिथं जाते ती तिथं तुझे मुलं तुझी आई सोबत असते, त्याच्यामुळे आम्हाला माहिती आहे की तू जे करणार आहे ते व्यवस्थित करणार आहे. तर इथं ना सर्व कामं आटोपलेली होते, स्वराजला शाळेला पाठवलं, त्याच्यानंतर घरची क्लिनिंग वगैरे आटोपली.
आहे मार्केटला, आईने काही मोबाईल नेलेला नाही आहे, त्याच्यामुळं मोबाईलही पडला होता. आईला काही कॉल लावता येत नाही आता आणि मला अर्जंट व्हिडिओ शूट करायला बोलावलेला आहे त्या दादानी, तर माझ्याकडे पण काही ऑप्शन नाही आहे. तर मी आता निघत आहे. स्वराज आता झोपलेला आहे. तर आमच्या बाजूला जी मुलगी आहे तिला मी सांगितलं की थोड्या वेळ ये आणि स्वराजला बघ. तर चला, अशा कंडिशनमध्ये करावं लागतात कामं, कारण घर पण चालवायचं आहे, मुलांना पण बघायचं आहे, त्याच्यामुळे अशा कंडिशनमध्ये एकटी मुलं असताना सुद्धा घरातून निघावंच लागतं. आता ती मुलगी इथे मुलगी इथे येऊन बसणार थोड्या वेळ आणि आई आली की मग ती चालली जाणार. तेवढं तरी बरं की आपले जरी साथ देत नाही तरी बाहेरचे परके लोक आपल्याला साथ देतात, बरोबर. तर चला,
नमस्कार, मी मोहिनी हजारे. पुन्हा एकदा मी तुम्हाला अकोटमधल्या समस्यांबद्दल सांगणार आहे. सगळ्यात पहिली समस्या आहे बेरोजगारी आणि दुसरी म्हणजे शिक्षण. तुम्हाला माहिती आहे, आज अकोटातले जास्तीत जास्त युवक बाहेरगावी कामधंदा करत आहे त्यांच्या आई वडिलांना सोडून, कारण दहा ते पंधरा वर्ष झाले अकोटमध्ये कोणते उद्योगधंदे आलेच नाही, सुतगिरणी अकोटची बंद पडलेली आहे. त्याच्यानंतर आपल्या अकोटमध्ये इंजिनिअरिंग कॉलेज नाही आहे. तर मी घरचं क्लिनिंग केलं, स्वराजला शाळेतून आणलं, त्याला नाश्ता वगैरे करून दिला, त्याला झोपून दिलं, डाळ भाताचा कुकर लावला. आई मार्केटला गेलेली होती आणि मला इलेक्शनवाल्यांचा कॉल आला की तुम्ही लवकर या इथे, आणि त्यांनी लोकेशन सांगितलं होतं. तर मग मी आईला कॉल केला तर आई म्हणे मी येतच आहे घरी. शेवटी बाजूच्या मुलीला मला बोलवावं लागलं, स्वराजजवळ थांबावं लागलं. नंतर मी तो इलेक्शनचा शूट करून घेतला आणि नंतर मी घरी आली. तर स्वराज मी येईपर्यंत झोपलेलाच होता. तर मी आईला कॉल केला होता की मला लगेच अजून दुसऱ्या शूटला पण जायचं आहे. तर आई लगेच स्वयंपाक करायला बसलेली होती. आणि अशा कंडिशनमध्ये ना माझ्या मला माझ्या आईचासुद्धा खूप सपोर्ट आहे. कारण कसं आहे, आपल्याला जर असं वाटते ना की आपले सासू सासरे आई आपल्यासोबत चांगले राहिले पाहिजे, तर आपल्यालासुद्धा त्यांच्यासाठी झटावं लागते, काहीतरी करावं लागते. आणि जरी माझे सासू सासरे माझ्यासोबत नाही आहेत तरी पण मी त्यांना अंतर देत नाही. मी माझं कर्तव्य पार पाडत आहे. अक्षरशः मी माझ्या सासऱ्यांनासुद्धा बोलले की मी पैसे पाठवते तुम्हाला गोळ्यांसाठी, परंतु ते बोलले की ज्या व्यक्ती जो व्यक्ती आमचा मुलगा आहे तो जर जबाबदारी घेत नाही आहे तर तू कशाला करतो, तू फक्त तुझ्या मुलांसोबत सुखी राहा आणि लोकांचं टेन्शन घेऊ नको. त्याच्यामुळे माझे सासू सासरे, माझी नणंदसुद्धा माझ्यासोबत आहे. ठीक आहे ना. तर प्रत्येक स्त्रीने आपल्या भोवती एक लक्ष्मण रेखा आखून घेतली पाहिजे, जेणेकरून जर आपण एकटेही राहिलो ना तर कोणत्या व्यक्तीने आपल्या चरित्रावर बोट उचलू नये आणि आपल्या सासरकडच्यांना किंवा माहेरकडच्यांना नाव ठेवू नये असं मला वाटते. तर असो असो नंतर त्याच्यानंतर मला ना या साडीचे व्हिडिओज करायचे होते, म्हणजे आता सध्या कपड्यांचेच प्रमोशन मी जास्त करत आहे. तर तुम्हाला ह्या साड्या हे ड्रेसेसचे यूट्यूबला लिंक देता येत नाही, तर त्याच्यामुळे माझी इन्स्टा I D मी इथं समोर लावत आहे. इथे फॉलो करून तुम्ही हे ड्रेस, किचनचे प्रोडक्ट वगैरे भरपूर तिथे आयटम आहे जे मी शेअर करणार आहे. तर इथं मी आता साडीचा फोटोशूट केलेला आहे, म्हणजे की रील्स व्हिडिओ वगैरे.
हॅलो फ्रेंड्स, तर आताच मी माझा शूट वगैरे आटपून आलेली आहे, तुम्ही बघू शकता. खूप छान अशी प्रकारची ही साडी मला मिशोकडून मिळालेली आहे. तर कम्युनिटीला मी लिंक शेअर करणारच आहे. माझा आजचा लुक कसा दिसतोय ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर आता मला स्वराजला घेऊन जायचं आहे ट्युशनला. तर सगळ्यात अगोदर मी आता हा लुक चेंज करते आणि स्वराजला ट्युशनला घेऊन जाते. चला, आमच्या इथं असा पसारा पडलेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि माझे व्हिडिओ एडिट केले आणि पोस्ट केले, कारण ज्या लोकांचे मी प्रचा प्रचाराचे व्हिडिओ काढलेले आहेत तर त्यांना इमर्जन्सी व्हिडिओ द्यायचे होते, तर अगोदर त्यांचं काम केलं आणि त्यांना व्हिडिओ दिले. आता स्वराजला ट्युशनहून घेऊन येते अगोदर आणि नंतर क्लिनिंगचं काम करते. तर चला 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 चला.
तर मी साडीचा व्हिडिओ म्हणजे प्रमोशन वगैरे करून आली आणि घरी आल्याबरोबर सगळ्यात अगोदर मी स्वराजला ट्युशनला म्हणजे कोचिंगला नेऊन दिलं आणि त्याला पोहोचून दिल्यानंतर घरी आली. घरी आल्यानंतर मी त्या साडीचा व्हिडिओ शूट करून दिला. त्याच्यानंतर जे इलेक्शनवाल्यांचा व्हिडिओ होता ना त्यांचा आलेला होता तो पोस्ट करून दिला. म्हणजे कसं आहे, शूटसुद्धा मला करावं लागते आणि एडिटिंगसुद्धा. माझी कामं आहे मलाच करावं लागते ते मला माहिती आहे. आणि त्याच्यानंतर मी स्वराजला घरी आणलं, सर्व घर क्लिनिंग केलं, देव देवपूजा केली संध्याकाळची आणि स्वराजला मग माझ्या हाताने डाळ भात वगैरे खाऊ घातलेला आहे. इथं संध्याकाळची दिवा अगरबत्ती ती झालेली आहे, तुम्ही बघू शकता. कारण कसं आहे ना, मी फक्त माझ्या कामाकडेच लक्ष देत नाही तर स्वराजच्या खाण्यापिण्याकडे झोपीकडे पण लक्ष देत असते. तर फायनली आता स्वराजचं जेवण झालेलं आहे. तर मग मी जास्तीत जास्त फोकस माझ्या कामावर करत आहे. आता कोण काय म्हणत आहे, कोण काय करत आहे, मी याच्यावर कधीच लक्ष देत नाही. कारण कसं आहे, जो व्यक्ती समोर जाते ना त्याला नावं ठेवणारे किंवा मागं खेचणारे भरपूर असतात. तर आता इथं फायनली हे जे प्रोडक्ट आहे हे मी ओपन करणार होती, कारण यांनासुद्धा यांचा प्रोडक्टचा व्हिडिओ आताच पाहिजे होता आणि त्यातल्यातल्या त्याच्यात मी आता गावाला जाणार आहे, त्याच्यामुळं मला असं वाटत आहे पटापट त्यांची कामं केली तर पटापट पैसे मिळतात आणि ते पैसे आपल्या कामात येतात. तर हे होतं हेअर ऑइल होतं आणि हे होममेड हेअर ऑइल आहे. तुम्हाला जर लागत असेल तर इथं मी स्क्रीनवर नंबर देत आहे. आणि त्यांचं फक्त इन्स्टालाच प्रमोशन होतं, परंतु जाऊ द्या, आपल्याला आपल्याला काय जाते हे लिंक शेअर करायला. त्यांचं इन्स्टा अकाउंट आहे, तिथं जाऊनसुद्धा तुम्ही घेऊ शकता. तर मग मी त्यांचा पण व्हिडिओ देत आहे आणि त्यांनी सांगितलं की केस गळती वगैरे आणि थांबते. तर मी ना दिवसभर अशी कामात असते. खरंच मला कोणत्या कोणाच्या लाईफमध्ये काय चालू आहे जरासाही इंटरेस्ट नाही. माझ्यासोबत माझे सासू सासरे आहे, माझी नणद आहे आणि कुठं ना कुठं माझ्या नवऱ्याला पण माहिती आहे की माझी बायको चुकीच्या रस्त्याने कधीच जाणार नाही. हा, मी वात्रट आहे हे त्याला माहीत आहे की मी बा हे करते, परंतु आता तर मी त्याच्या नावाने त्याला शिव्या देणे किंवा सगळं ते मी बंद केलेलं आहे. कारण की कसं आहे, जे माझ्या आयुष्यात आहे ते होत आहे ते झालेलं आहे, त्याच्यामुळे मी आता कोणालाही दोष देत नाही, माझ्या सासू सासऱ्यांना नाही, कारण त्यांनी पण एक्सेप्ट केलं की आम्ही घाई गेली म्हणून तुझं आयुष्य बरबाद झालं. त्याच्यामुळं मी आता सर्व काही सोडून दिलेलं आहे. नंदिनीसुद्धा एक्सेप्ट केलेलं आहे, तुम्हीच बरोबर आहे, आईचासुद्धा सपोर्ट आहे आणि मुलंसुद्धा मला समजून घेतात. बस अजून काय पाहिजे, कारण मला यांच्यासोबत राहायचं आहे, यू यूट्यूबवरच्या लोकांसोबत नाही. तुम्ही फक्त माझे व्हिडिओ बघू शकता, पण मी कोणत्या परिस्थितीतून जात आहे फक्त माझ्या जवळच्यांना माहीत आहे, बरोबर ना. तर सो असो, त्याच्यानंतर माझं ते हेअर ऑइलचं व्हिडिओ वगैरे शूट करून घेतला आणि तुळशीचं लग्न आहे, म्हणजे आमच्या घरातले कार्यक्रमसुद्धा आम्ही व्यवस्थित पार पाडतो. आणि जसं की तुम्हाला सांगितलेलं आहे, मला व्हिडिओ शूटचेच कामं दिवसभर पुरतात, त्याच्यामुळे सकाळ संध्याकाळचा स्वयंपाक आई करत असते, मी फक्त स्वराजचा टिफिन वगैरे करते.
तर आता संध्याकाळ झालेली आहे, तर तुळशी वृंदावन लग्न वगैरे लावलेलं आहे आणि आई स्वयंपाक वगैरे करत होती. तर मग मी नाही जेवण वगैरे झालेलं आहे सध्या आमचं. तर जेवण झाल्यानंतर स्वराजची बॅग स्कूलची पॅक केलेली आहे. स्वराजचा अभ्यास घेतल्यानंतर स्कूल बॅग पॅक केली. त्याच्यानंतर स्वराजला पिण्यासाठी दूध वगैरे दिलेलं आहे, कारण झोपताना त्याला दूध वगैरे देत असते. त्याच्यानंतर मी त्याचे हातपाय वगैरे वॉश करत असते आणि मी सुद्धा माझं स्किन केअर करून घेत असते, कारण आता आपल्याला चेहऱ्याकडे जास्त लक्ष द्यायचं आहे, स्वतःच्या बॉडीकडे जास्त लक्ष द्यायचं आहे. आणि त्यातल्या त्यात ना मी काय करत असते, स्वराजला त्याची स्वतःचे काही सवयी स्वतः लावा स्वतः करायला लावत असते, जेणेकरून तो कोणावर डिपेंड राहायला नको. कारण कसं आहे, ते स्वतःचं जर शिकले तर मलासुद्धा थोडीशी मदत होणार. तर म्हणजे कामं वगैरे सांगत नाही, परंतु त्याची पॅन्टी स्वतःच्या हाताने घालणे, शाळेतून आल्यावर त्याचे शूज स्वतः काढणे, बॅग व्यवस्थित ठेवणे, ह्या ज्या सवयी आहे ना ह्या लहानपणापासूनच मुलांना लावाव्या लागतात आणि मग त्या व्यवस्थित लागतात. आणि स्वराजची एक गुण खास आहे की आपण जेव्हा झाडतो ना तेव्हा त्याला आपण म्हटलं की कचऱ्याची सुपडी आणतो, सुपडी आणतो, चहा दूध पिल्यानंतर त्याचा कप तो बेसिंगमध्ये नेऊन ठेवतो. आणि मी जेव्हा झोपण्याची हे अंथरूण टाकते ना तेव्हा त्याच्यातसुद्धा तो मला मदत करू लागतो. तर फायनली आता दोघांनी आम्ही हातपाय वगैरे वॉश करून घेतलेले आहे आणि आणि इथं चालू आहे आमचं स्किन केअर रुटीन. तर स्वराजला म्हणजे हातापायाला लावायलासुद्धा खूप आवडते आणि मला आठवणीने म्हणतो, मम्मा मला स्किन म्हणजे ते प्रोडक्ट लावून देणं, आणि मी पण माझ्या चेहऱ्याला लावत असते. तर आता फायनली मी फेस वगैरे वॉश करून घेतलं, डर्म डॉगचा नाईट क्रीम लावत असते, जे की मला प्रमोशनमध्ये आलेलं आहे, ते लावून घेतलेलं आहे. वेणी घालून घेतलेली आहे कारण तेल लावलं डोक्यामध्ये आणि स्वराजचं सुद्धा स्किन रुटीन आटोपलेलं आहे. तर तुमचं काय मत आहे?
झोपायची वेळ झालेली आहे, साडे दहा वाजलेले आहे. तर असा गेला आजचा आमचा दिवस. आज ते प्रमोशनचे कामं, दहा दहा वेळा तिकडं जा इकडं या, सर्व किचनची क्लिनिंग वगैरे आटोपलेली आहे. आणि मी जो आज व्हिडिओ टाकलेला आहे डर्म डॉगचे नाईट क्रीमचा, ते मी खरंच मी लावत आहे आणि मला असं वाटत आहे की इफेक्ट होत आहे त्याचा, म्हणजे थोडंसं मला इफेक्ट दिसत आहे. बाकी मला कॅल्शियम आणि हिमोग्लो कॅल्शियमच्या गोळ्या चालू आहेत, त्याच्यासोबतच एक दुधात घ्यायची पावडर वगैरे आहे, ड्रायफ्रूटची पण पावडर त्यांनी घ्यायला सांगितलेली आहे की तुम्ही ड्रायफ्रूट्स वगैरे खा. आता मी स्वतःकडे खरंच लक्ष देत आहे, म्हणजे जेवणाच्या बाबतीत असो याच्या त्याच्यात, आणि सर्वच याची मला काळजी घ्यावं लागते आता, म्हणजे केसांची पण, कारण गेल्या एक वर्षातनं म्हणजे जसं नवऱ्याला आवडत होतं तसं मी राहत गेली. त्यांना जास्त फॅशन म्हणजे हे राहणं नव्हतं आवडत, त्यांना केस कापणं नव्हतं आवडत, म्हणजे त्यांच्या म्हणजे नवऱ्यासाठी बायको किती स्वतःला बदलते हे गोष्टी नवऱ्याला नाही आवडत, ते सोडू दे हे सोडू दे, परंतु नवरा बदलतो काय नाही. आणि मला एक ताई विचारत होत्या का ताई विचारत होत्या की त्यांचा कॉल येतो का असं तसं, ताई इमानदारीनं सांगते हो, मी तर त्याला ब्लॉक केलेलंच आहे, परंतु एखाद्या नवऱ्याला किंवा बापाला असं वाटते की आपल्या मुलांना आपण भेटावं किंवा बोलावं, तर तो व्यक्ती कोणत्या तरी दुसऱ्या व्यक्तीच्या याच्यावरून फोन लावतो. माझ्या सासऱ्यांनी मला कॉल लावला, माझ्या नंदेनी मला कॉल लावला आणि ते पण म्हणत आहे की वहिनी कसं आहे,
तुम्ही चुकीच्या नाही आहे, आम्हाला माहीत आहे. कधीच तुम्ही तुमच्या फॅमिलीला म्हणजे सोडून कुठं तुम्ही एकट्या राहिलेल्या नाही आहे मुलांना घेऊन. त्याच्यानंतर कुठंही गावाला जातानासुद्धा तुम्ही तुमच्या आईला घेऊन जाता. त्याच्यामुळे आम्हाला माहिती आहे की आमची सून किंवा आमची वहिनी चुकीची नाही आहे. त्याच्यामुळं आम्ही तुझ्यासोबत शेवटपर्यंत नातं ठेवणारच आहोत. आणि असे आणि कसं आहे, सुनेच्या बाजूने जर समजा नवरा बायकोचं भांडण असताना जर सुनेच्या बाजूने सासू सासरे बोलत आहे, नणद बोलत आहे, तर याचा अर्थ मी बरोबर आहे, तो व्यक्ती चुकीचा आहे. सो असो जाऊ द्या बिचारे. मला जर कसं मला जर एक काय म्हणतो ना आपण, माझा एक निर्णय चुकला म्हणून मी दुसरा दुसऱ्या लग्नाचा निर्णय घेतला, परंतु तिथेही माझ्या नशिबानं चोट खाल्ली. तर त्या व्यक्तीलासुद्धा जर दुसरा जोडीदार निवडायचा असला तर अधिकार आहे. आणि मी तर डायव्हर्स देत नाही त्या व्यक्तीला. जसे की एकदा विचारला होता की तुम्ही डायव्हर्स देणार आहे काय, तर मी डायव्हर्स देऊन करू काय तुम्ही सांगा. मला काही आता लग्न करायचं नाही आहे. माझे दोन मुलं मस्तपैकी आहे, शिक्षण त्यांचं पाणी सर्व होत आहे, मी वेल सेटल आहे, बरोबर. हे घर बांधणं झालं, माझ्या स्वराजसाठी पण मी एक प्लॉट घेऊन ठेवलेला आहे. त्याच्यामुळे मला टेन्शन नाही, मी वेल सेटल आहे. फक्त मला आता मुलांचं शिक्षण करायचं आहे आणि तेवढं मी इझिली करून घेणार आहे, तेवढं मला माहिती आहे. आणि असंच नाही सोशल मीडियाच्या भरोश्यावर, स्वतःच्या भरोश्यावर करून दाखवणार आहे. जर सोशल मीडियाही बंद झालं म्हणजे माझ्या लेकरांसाठी मी लोकांच्या घरी काम करणार, पण माझ्या मुलांच्या मी इच्छा पूर्ण करणार. हो ना पिल्लू? तर झोपायचं आता. माझा स्वराज पण आता शाळेत जात आहे, मस्त कोचिंगला जातो, खूप छान झालं माझं बाळ आता. <laughs> आणि मला म्हणते मम्मा तुम्हाला सोडून जाऊ नको. मी व्हिडिओला जाते तर बिचारा रडते, म्हणते मम्मा तुम्हाला सोडून जाऊ नको ना. <laughs> तर सो असो, बस एवढंच बोलायचं आहे. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आणि कसं होत आहे की हां, लाईक कमेंट शेअर सबस्क्राईब.
I comment share subscribe.
आता पुढचा व्हिडिओ काही
याच्यावर बटन दाबा, याच्यावर बटन दाबा,
कशावर बटन दाबा, बेलची आयकॉन बटन दाबा.
बेलची ॲप बटन दाबा.
तर चला बाय बाय सर्वांना, श्री स्वामी समर्थ. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
श्री स्वामी शिवाजी महाराज की
जय छत्रपती म्हणायचं बाळा.
छत्रपती.